वडकबाळच्या गोशाळेत 500 महिलांचे हात झाले राबते. गाय कामधेनूच्या शेणापासून अनेक वस्तू, उमा बिराजदार यांची प्रतिक्रिया. वडकबाळ हे सीना नदीकाठी वसलेलं गाव. कट्टव्वादेवी गोशाळेच्या माध्यमातून महिला बचत गट असून या बचत गटाच्या माध्यमातून जवळपास 500 महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. वडकबाळ येथे उमा बिराजदार या आपल्या स्वतःच्याच शेतातच ही गोशाळा सुरू केलेल्या आहेत. ते आदर्श कामधेनू संशोधन संस्था या नावाने, याच नावाने त्यांची ही गोशाळा सुरू झाली. शासनाच्या अनुदानाशिवाय काही दिवस ही गोशाळा सुरू होती. आजच्या घडीला या गोशाळेत 70 गोमातांची संख्या आहे. गोमातेचे गोठा झाडण्यापासून शेण काढण्यापर्यंतची सर्व कामे त्या स्वतःच करत असल्याचे सांगतात. याशिवाय एखाद्या गायीला कमी जास्त काही झाल्यास दिवसरात्र गोमातांचे औषधोपचारासह चारा पाण्याची कामे त्याच करतात. गोशाळेचे अध्यक्ष म्हणून बिराजदार व मुख्य प्रवर्तक म्हणून रुद्रप्पा बिराजदार यांनी वडकबाळ येथे महिलांसाठी नंदिनी महिला स्वयंसहायता बचत गटही स्थापन केलेले आहेत. गोशाळेतील गोमूत्र व शेणापासून विविध वस्तू तयार केले जाते. शेणापासून वस्तू करण्याच्या कामातून गावासह परिसरातील महिलांना रोजगार मिळवून देण्यात आला आहे. बिराजदार यांच्याकडून बहीण भावाचे स्वतःच्या मालकीचे 8 एकर शेती आहे. या संपूर्ण क्षेत्रात गोमातांच्या चाऱ्यासाठी कोणत्याही प्रकारचे पीक त्यांच्याकडून घेतले जात नाही. या क्षेत्रात गोमातांना बंदिस्त व मुक्त दोन्ही पद्धतीने चारा उपलब्ध करून दिला जातो. गोमूत्र व शेणापासून या गोशाळेत बचत गटाच्या महिला गांडूळ खत, गोमय विभूती, होम हवनासाठी गौऱ्या, शेणापासून दंतमंजन, गोनाईल, धूप, गोमूत्र अर्क, गोदनवटी मलम, चमत्कारी भस्म असे अनेक प्रकारचे औषधांसह व घरगुती वापरातील वस्तू तयार केले जातात. बिराजदार या महिलांना मार्गदर्शन करून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी मार्गदर्शनही करतात. शिवाय शेतीसाठी गोमूत्र व गांडूळ खतही उपलब्ध करून दिला जातो. बिराजदार यांच्याकडून कच्चा माल घेऊन अनेक महिला गोमय साबण, गणेश मूर्ती, साम्राणी कप, शोभेच्या वस्तू आणि किचन यासह इतर अनेक वस्तू तयार करून त्याची बाजारात विक्री करतात. या वस्तूंना अधिक मागणी असल्याने दिवसेंदिवस महिलांची संख्या वाढत आहे. सोलापुरातील अनेक भागात कच्चा माल मिळाल्याने अनेक महिला पक्का माल तयार करून स्वावलंबी बनत आहेत. शिवाय महिलांनी तयार केलेले वस्तू सोलापूर, पुणे, मुंबई, मंगळवेढा, पंढरपूर तसेच कर्नाटकातील विजयपुरा, गुलबर्गा यासह आदी जिल्ह्यात विक्री करण्यात येते. मागणीच्या प्रमाणात वस्तूंची तुटवडा कधी कधी होतो. तसेच या गोशाळेत असाध्य रोगावर पंचगव्य पद्धतीने उपचार करून कॅन्सरसह विविध आजारांवर उपचार केला जातो. 3 वर्षात या गोशाळेत विविध आजाराचे 500हून अधिक रुग्ण पंचगव्य पद्धती उपचार घेऊन ठणठणीत होऊन गेल्याचे रुद्रप्पा बिराजदार यांनी सांगितले.
बिराजदार यांच्या या गोशाळेला विश्वसुंदरी नूतन मिस्त्री, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, प्राणीमित्र विलास शहा, विहिप व बजरंग दलाचे सतीश आनंदकर यांच्यासह अनेकांनी बिराजदार यांच्या गोशाळेला भेट देऊन त्यांच्या या कार्याचे कौतुक केले आहे. महिलांच्या स्वावलंबनाचा प्राधान्य. प्रथमतः राज्य सरकारने गोमातेला राज्यमाता म्हणून घोषित केल्याबद्दल अभिनंदन. गोशाळेच्या माध्यमातून विविध वस्तू तयार करून पर्यावरण संवर्धन तर करीत आहेतच, शिवाय गोमूत्र व शेणापासून विविध घरगुती वस्तू बनवून महिलांना आर्थिक स्वावलंबी बनविण्यासाठी प्राधान्य देत आहोत. भविष्यात नारी नाही मी चिंगारी या हेतूने महिलांना आर्थिक सक्षम करण्याचा प्रयत्न आहे. समाजाकडून देखील गोशाळांना सहकार्य होणे गरजेचे असल्याचे उमा बिराजदार यांनी TODAY'S LIVEला सांगितले.